MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
भटक्या विमुक्त बांधवांच्या पालावरील अजिंक्य संस्थेतर्फे एकशे वीस जणांना करण्यात आले ब्लँकेट वाटप. विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य कार्यक्रम. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे माहेरकडील वंशज व महाराष्ट्र विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अजिंक्य बहुउद्देशीय सेवाभावी संस्था खडकी या संस्थेच्या वतीने तुळजापूर शहरातील भटक्या विमुक्तांच्या पालावर आणि मेंढपाळ व ऊसतोड कामगार ब्लँकेट वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव राम जवान बोलताना म्हणाले की तुळजापूर तालुक्यातील भटके विमुक्त बांधवांच्या पालावर जाऊन मेंढपाळ, ऊसतोड कामगार यांसह इतर भटके विमुक्त बांधवांना थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून ब्लँकेटचे वाटप करत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी भटके विमुक्त विकास परिषद धाराशिव जिल्हा संयोजक व अजिंक्य संस्थेचे सचिव राम जवान, शिक्षिका मीराताई मोटे, शिक्षका वर्षाताई सोमवंशी, भारत मावशी देवकर, तानाजी धुते, संतोष जवान, मेघराज सुरवसे, आकाश धर्मे यांच्यासह भटके विमुक्त पालावरील विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. त्यांच्या मार्फत आज राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या भटके विमुक्ताच्या लोकांना शाळेला आपल्या जे जे शालेय साहित्य नाहीये ते ते शालेय साहित्य त्यांनी आपल्याला आज इथे दिलेलं आहे. खुर्ची, टेबल, परत हे वह्या, पाट्या, पुस्तकं आणि गरजू लोकांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त ते आज आपल्या सगळ्यांना ब्लँकेट वाटप करणार आहे. थंडी चालू असल्यामुळं ज्यांना खरंच गरज आहे अशा लोकांपर्यंत स्वतः ते तळमळीनं जाऊन त्यांच्यापर्यंत ते ब्लँकेट पोच करतायत. तर आज त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी आपल्या शाळेला भेट दिली आहे. तर मी त्यांना सांगते की त्यांनी त्यांच्या संस्थेबद्दल दोन शब्द सांगावे.
नळदुर्ग या ठिकाणी भटके विमुक्त विकास परिषद व अजिंक्य बहुउद्देशीय सेवाभावी सामाजिक संस्था या दोन संस्था गेल्या अनेक वर्षापासून तुळजापूर तालुका, धाराशिव जिल्हा आणि या परिसरामध्ये काम करत आहेत. तर आज या भटक्या विमुक्तांच्या पालावर येण्याचं कारण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे वंशज विधान परिषदेचे सभापती मान्य श्री प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण नळदुर्ग येथील भटक्या विमुक्त बांधवाच्या पालावर येऊन आज ज्यावेळेस आम्ही या ठिकाणी मॅडमना संपर्क केला की आपल्या शाळेच्यासाठी काय साहित्य लागणार आहे, तर त्यांनी या ठिकाणी सांगितलं टेबल असेल, खुर्ची असेल, ब्लॅकबोर्ड असेल आणि इथल्या मुलांसाठी वह्या असेल, पेन्सिल असेल, पाटी असेल, पेन असेल, जे जे साहित्य लागतंय ते साहित्य आपण आज अजिंक्य बहुउद्देशीय सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीनं प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या शाळेसाठी आपण भेट देत आहोत. तसेच येणाऱ्या काळामध्ये आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी जे जे काही साहित्य लागेल येणाऱ्या काळामध्ये मॅडम आपण सांगावं की आपण संस्थेच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करू की हे साहित्य त्या खरोखर विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांना त्या शैक्षणिक आयुष्यासाठी पुढं उपयोगी येईल, कामी येईल, या दृष्टिकोनातून आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या संस्थेच्या माध्यमातून मदत करू. तसेच थंडीचा महिना असल्यामुळं आपण प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गरजू लोकांना या ठिकाणी ब्लँकेट सुद्धा वाटप करण्यासाठी ब्लँकेट आणलेले आहेत. ते ब्लँकेट सुद्धा आपण या ठिकाणी वाटप करणार आहोत. तरी आपण या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल भटके विमुक्त पालावरील सर्व माता माऊलींचं या ठिकाणी मी आमच्या संस्थेच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करतो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.